स्वप्नातलं घर घेण्याचा विचार करताय? स्वप्नातील घर अगदी तुमच्या बजेटमध्ये. देवगड जामसंडे येथे भव्य प्रोजेक्ट जेडी नायशा हाईट्स घेऊन आले आहेत तुमच्या स्वप्नातील घर. 1 BHK, 2 BHK flats, shops सर्व सुविधांयुक्त. बुकिंगसाठी आजच संपर्क करा. 8767169304, 7218682821, 8788543141.
कणकवली नगरपंचायतीच्या नगरसेवक पदाच्या आरक्षणाची प्रक्रिया बुधवारी सकाळी पार पडली. आरक्षण प्रक्रियेत अनेक इच्छुकांचे पत्ते कट झाले आहेत, अनेकांना संधी प्राप्त झाली आहे. अर्थातच वेगवेगळ्या पक्षांच्या उपस्थित असलेल्या कार्यकर्त्यांपैकी काहींच्या चेहऱ्यावर आनंद होता तर काहींचा चेहरा हिरमोड झाला होता. आरक्षण प्रक्रिया कणकवलीचे प्रांताधिकारी जगदीश कातकर आणि कणकवली मुख्याधिकारी गौरी पाटील यांच्या उपस्थितीत पार पडली. याबाबत अधिक माहिती देत आहेत आमचे कणकवली प्रतिनिधी स्वप्नील वरवडेकर.
कणकवली नगरपंचायतीच्या नगराध्यक्षपदाचं आरक्षण 2 दिवसापूर्वी जाहीर झालं आणि आज बुधवारी नगरसेवक पदासाठीचं आरक्षण जाहीर झालं आहे. अर्थात आरक्षण म्हटलं की काहींना संधी प्राप्त होते तर काहींना संधी गमवावी लागते. कणकवली नगरपंचायत क्षेत्रातील अनेक जे इच्छुक होते त्यांच्या बाबतीत पण असाच प्रकार घडला आहे. आज आरक्षण प्रक्रिया जाहीर होत होती त्यावेळी काहींच्या चेहऱ्यावरती आनंद होता तर काहींना आपलं नगरसेवकपद किमान आपल्या प्रभागातून तरी आपल्याला गमवावं लागत आहे याची जाणीव होत होती. विशेषतः कणकवली शहरामध्ये जे काही दिग्गज राजकारणी आहेत त्यांनाही या निवडणुकीमध्ये आपल्या प्रभागातून निवडणूक लढवण्याची संधी गमवावी लागली आहे. यामध्ये प्रामुख्याने कणकवली नगरपंचायतीचे जे गतवेळेचे उपनगराध्यक्ष होते गणेश उर्फ बंडू हरणे यांना आपल्या प्रभागातून निवडणूक लढवता येणार नाही आहे. त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेसचे जे जिल्हाध्यक्ष आहेत अभित नाईक जे गतवेळी नगरसेवक होते त्यांनाही आपल्या प्रभागातून निवडणूक लढवण्याची संधी मिळणार नाही आहे. त्याचबरोबर कणकवली नगरपंचायतीचे जे गटनेते होते जे उबाठा शिवसेनेचे युवा सेना जिल्हा प्रमुख आहेत सुशांत नाईक त्यांचाही जो प्रभाग आहे तो आरक्षण झाल्यामुळे त्यांचीही आपल्या प्रभागातून निवडणूक लढवण्याची संधी हिरावली गेली आहे. याविषयी आपण अधिक माहिती देत आहोत कोकणसाद लाईव्हच्या दर्शकांना की प्रभागनिहाय आरक्षण कसं पडलं आहे, गतवेळी या ठिकाणी आरक्षण कसं होतं आणि त्यावेळी नगरसेवक कोण होते. प्रभाग क्रमांक जो 1 आहे हा प्रभाग क्रमांक 1 यावेळी खुल्या प्रवर्गासाठी राखीव झाला आहे. हाच प्रभाग गतवेळी खुल्या प्रवर्ग महिलेसाठी राखीव होता आणि तिथून कविता राणे या नगरसेविका बनल्या होत्या. अर्थातच यावेळी हा प्रभाग खुल्या प्रवर्गासाठीच असल्यामुळे कविता राणे यांना या प्रभागातून पुन्हा एकदा संधी आहे. प्रभाग क्रमांक 2 आहे जो खुला प्रवर्ग महिलेकरता आता राखीव झाला आहे. हाच प्रभाग गेल्या वर्षीसुद्धा खुला प्रवर्ग महिलेसाठीच होता. तेथून भाजपच्या म्हणजेच तत्कालीन स्वाभिमान पक्षाच्या प्रतीक्षा सावंत ह्या नगरसेविका झाल्या होत्या. साहजिकच प्रतीक्षा सावंत यांना यावेळी सुद्धा तेथून निवडणूक लढवण्याची संधी आहे. प्रभाग क्रमांक 3 हा गतवर्षी खुल्या प्रवर्गासाठी होता. यावेळेसही हा प्रभाग खुल्या प्रवर्गासाठीच आहे. तेथून गतवेळी तत्कालीन स्वाभिमान पक्षाचे व सध्या भाजपमध्ये कार्यरत असलेले अभिजित मुसळे विजयी झाले होते. अभिजित मुसळे यांना सुद्धा यावेळी या प्रभागातून निवडणूक लढवण्याची संधी आहे.
प्रभाग क्रमांक 4 आहे, जो आता OBC महिला या प्रवर्गासाठी राखीव झाला आहे. हाच प्रवर्ग गेल्यावेळी खुल्या प्रवर्गासाठी होता. याच प्रभागातून राष्ट्रवादी काँग्रेसचे विद्यमानचे जिल्हाध्यक्ष आहेत अभित नाईक हे गत निवडणुकीमध्ये विजयी झाले होते. मात्र हा प्रभाग आता OBC महिला या कॅटेगरीसाठी जाहीर झाल्यामुळे अभित नाईक यांचा पत्ता इथून कट झाला आहे. साहजिकच अभित नाईक यांना निवडणूक लढवायची असेल तर त्यांना अन्य प्रभाग शोधावा लागणार आहे. प्रभाग क्रमांक 5 आहे जो OBC महिला या प्रवर्गासाठी राखीव झाला आहे. गतवेळी सुद्धा हा प्रभाग OBC महिला प्रवर्गासाठीच होता. तेथून तत्कालीन स्वाभिमानच्या व सध्या भाजपमध्ये कार्यरत असलेल्या मेघा गांगण या नगरसेविका झाल्या होत्या. मेघा गांगण या कणकवलीच्या माजी नगराध्यक्षसुद्धा आहेत. अर्थात गतवेळचं आरक्षण या प्रभागात असल्यामुळे मेघा गांगण यांनासुद्धा यावेळी पुन्हा एकदा इथून निवडणूक लढवण्याची संधी आहे. प्रभाग क्रमांक 6 आहे तो खुला प्रवर्ग महिला यासाठी आरक्षण जाहीर झालं आहे. गतवेळी हा प्रभाग गतवेळी देखील या प्रभागामध्ये हेच आरक्षण होतं. तेथून तत्कालीन शिवसेनेच्या तेथून तत्कालीन भाजपच्या व सध्या संदेश पारकर यांच्या माध्यमातून उबाठा शिवसेनेमध्ये कार्यरत असलेल्या सुमेधा अंधारी या विजयी झाल्या होत्या. गतवेळचं आरक्षण राहिल्यामुळे सुमेधा अंधारी यांना सुद्धा यावेळी या प्रभागातून निवडणूक लढवण्याची संधी आहे. प्रभाग क्रमांक 7 जो आहे जो OBC महिला यासाठी जाहीर झाला आहे. गतवेळी हा प्रभाग खुल्या प्रवर्गासाठी महिला प्रवर्गासाठी राखीव होता. तेथून तत्कालीन नगराध्यक्ष समीर नलावडे यांच्या पत्नी सुप्रिया नलावडे या नगरसेविका पदावरती विजयी झाल्या होत्या. अर्थात यावेळी सुद्धा हा प्रभाग OBC महिला प्रवर्गासाठी असल्यामुळे सुप्रिया नलावडे यांना सुद्धा येथून पुन्हा एकदा निवडणूक लढवण्याची संधी आहे. प्रभाग क्रमांक 8 आहे जो अनुसूचित जाती महिला यासाठी राखीव होता गतवेळी. तेथून त्यावेळी उर्मी जाधव या विजयी झाल्या होत्या. हाच प्रभाग आता अनुसूचित जाती सर्वसाधारण यासाठी राखीव झालेला असल्यामुळे उर्मी जाधव यांचा पत्ता तेथून कट झाला आहे. प्रभाग क्रमांक 10 आहे जो गतवेळी सर्वसाधारण महिला ह्या प्रवर्गासाठी होता. यावेळी सुद्धा हा प्रभाग सर्वसाधारण महिला याच प्रवर्गासाठी असल्यामुळे गतवेळी तेथून विजयी झालेल्या मेघा गांगण यांना पुन्हा एकदा तेथून निवडणूक लढवण्याची संधी आहे. विशेष म्हणजे मेघा गांगण ह्या गतवेळी भाजपच्या चिन्हावरती निवडून आल्या होत्या. भाजप चिन्हावर ज्यावेळी त्या निवडून आल्या त्यावेळी संदेश पारकर यांच्या नेतृत्वाखाली त्या भाजपमध्ये लढल्या होत्या. त्यानंतर कणकवलीच्या राजकारणामध्ये बऱ्याचशा घडामोडी घडल्या. दस्तूरखुद्द नारायण राणे यांनी आपला स्वाभिमान पक्ष भाजपमध्ये विलीन केला होता. पण गंमत म्हणजे संदेश पारकर यांनी भाजप पक्ष सोडून शिवसेनेची वाट धरली होती. मात्र मेघा गांगण ह्या त्यावेळी भाजपच्या चिन्हावर निवडून आल्या व आजही भाजपमध्येच कार्यरत आहेत. मेघा गांगण यांचा प्रभाग हा मागील वेळेप्रमाणेच खुल्या प्रवर्गासाठी असल्यामुळे, खुला प्रवर्ग महिला यासाठी असल्यामुळे त्यांना सुद्धा पुन्हा एकदा यावेळी निवडणूक लढवण्याची संधी आहे. प्रभाग क्रमांक 10 जो यावेळी खुला प्रवर्ग महिला यासाठी राखीव झाला आहे. गतवेळी हाच प्रभाग OBC महिला प्रवर्गासाठी राखीव होता. तेथून त्यावेळी शिवसेनेच्या माही परुळेकर या विजयी झाल्या होत्या. मात्र माही परुळेकर ह्या मूळच्या ओबीसी समाजाच्या असल्यामुळे त्याने देखील यावेळी पुन्हा एकदा निवडणूक लढवण्याची संधी आहे. प्रभाग क्रमांक 11 जो अनुसूचित जाती महिला यासाठी राखीव झाला आहे. हाच प्रभाग गेल्या वर्षी अनुसूचित जातीकरता राखीव होता, अनुसूचित जाती सर्वसाधारण करता राखीव होता. तेथून ॲडव्होकेट विराज भोसले हे नगरसेवक पदावरती निवडून आले होते. विराज भोसले यांची मागील 5 वर्षाची कामगिरी चांगली समाधानकारक होती. मात्र यावेळी हाच प्रभाग अनुसूचित जाती महिला यासाठी राखीव झाल्यामुळे विराज भोसले यांचाही पत्ता कट झाला असून त्यांना निवडणूक लढवायची असेल तर अन्य प्रभाग शोधावा लागणार आहे. प्रभाग क्रमांक 12 आहे जो आता ओपन महिला खुला प्रवर्ग महिला यासाठी राखीव झाला आहे. गतवर्षी हाच प्रभाग खुल्या प्रवर्गासाठी राखीव होता आणि तेथून कणकवलीचे गतवेळेचे नगराध्यक्ष आहेत गणेश, गतवेळेचे उपनगराध्यक्ष आहेत गणेश उर्फ बंडू हरणे, ते तिथून विजयी झाले होते. अर्थात हाच प्रभाग यावेळी खुल्या प्रवर्ग महिला यासाठी राखीव झाल्यामुळे बंडू हरणे यांचा या प्रभागातील पत्ता कट झाला आहे. साहजिकच बंडू हरणे यांना सुद्धा निवडणूक लढवण्यासाठी अन्य प्रभाग शोधावा लागणार आहे. प्रभाग क्रमांक 13 आहे जो ओबीसी प्रवर्गासाठी राखीव झाला आहे. गतवर्षी हाच प्रभाग सर्वसाधारण प्रवर्गासाठी होता आणि तेथूनच कणकवली नगरपंचायतीचे गतवेळचे गटनेते उबाठा शिवसेनेचे युवासेना जिल्हा प्रमुख सुशांत नाईक हे तेथून मोठ्या मताधिक्याने विजयी झाले होते. मात्र हा देखील प्रभाग आरक्षित झाल्यामुळे सुशांत नाईक यांना देखील निवडणूक लढवण्यासाठी अन्य प्रभाग शोधावा लागणार आहे. विशेष म्हणजे कणकवली नगरपंचायतीचे नगराध्यक्षपदाचे आरक्षण ओबीसी प्रवर्गासाठी असल्यामुळे अर्थातच सुशांत नाईक यांचा नगराध्यक्ष पदावरील पत्ता हा कट झाला होताच. मात्र त्यांचा प्रभाग आहे तो देखील आता आरक्षित झाल्यामुळे त्यांना अन्य प्रभाग नगरसेवक पदासाठी शोधावा लागणार आहे. प्रभाग क्रमांक 14 हा ओबीसी प्रवर्गासाठी राखीव झाला आहे. गतवर्षी देखील हा प्रभाग ओबीसी सर्वसाधारण प्रवर्गासाठीच राखीव होता. तेथून त्यावेळी भाजपच्या चिन्हावरती रुपेश नार्वेकर हे विजयी झाले होते. रुपेश नार्वेकर हे संदेश पारकर यांच्यासमवेत किमान सध्या तरी उबाठा शिवसेनेमध्ये कार्यरत आहेत. तर तो प्रभाग गतवेळेचंच आरक्षण राहिल्यामुळे रुपेश नार्वेकर यांना सुद्धा यावेळी पुन्हा एकदा लढवण्याची संधी प्राप्त झाली आहे. प्रभाग क्रमांक 15 आहे जो यावेळी खुल्या प्रवर्गासाठी राखीव झाला आहे. खुला प्रवर्ग सर्वसाधारण. गतवर्षी हाच प्रभाग ओबीसी महिला प्रवर्गासाठी राखीव होता. तेथून तत्कालीन शिवसेनेच्या मानसी मुंज या नगरसेविका म्हणून विजयी झाल्या होत्या. मानसी मुंज या सध्या तरी ठाकरे शिवसेनेमध्ये कार्यरत असल्याचं दिसतं आहे. तर त्या ओबीसी समाजाच्या असल्यामुळे आणि ओपन कॅटेगरीसाठी आरक्षण जाहीर असल्यामुळे त्यांनासुद्धा या ठिकाणाहून पुन्हा एकदा निवडणूक लढवण्याची संधी आहे. प्रभाग क्रमांक जो 17 आहे तो सुद्धा सर्वसाधारण सर्वसाधारण खुल्या प्रवर्गासाठी राखीव झाला आहे. गतवर्षी हाच प्रभाग OBC सर्वसाधारण या प्रवर्गासाठी राखीव होता. तेथून संजय कामतेकर विजयी झाले होते. संजय कामतेकर हे विजयी झाले व त्यानंतर ते सत्ताधारी पक्षाचे गटनेते सुद्धा होते. अर्थात संजय कामतेकर हे देखील OBC प्रवर्गातील असल्यामुळे त्यांना देखील या प्रभागातून पुन्हा एकदा निवडणूक लढवण्याची संधी आहे. प्रभाग क्रमांक 17 आहे, जो सध्या खुल्या प्रवर्गासाठी आहे, सर्वसाधारण खुल्या प्रवर्गासाठी. या सध्या आता देखील जो प्रभाग गतवर्षी आणि यावर्षी असे दोन्ही वेळेस हा प्रभाग सर्वसाधारण खुल्या प्रवर्गासाठीच होता. तेथून बाबू गायकवाड जे स्वाभिमानच्या तिकिटावरती विजयी झाले होते, जे सध्या भाजपमध्ये कार्यरत आहेत, त्यांना देखील या ठिकाणाहून पुन्हा एकदा निवडणूक लढवण्याची संधी आहे. आरक्षण प्रक्रिया जाहीर झाल्यानंतर आता अर्थातच वेध लागले आहेत की निवडणुकांची तारीख कधी जाहीर होते, कारण विशेषतः कणकवली शहरामध्ये आतापर्यंत छुप्या पद्धतीने मोर्चेबांधणी सुरू होती. त्याच मोर्चेबांधणीला आजच्या दिवसापासून वेग येणार आहे. वास्तविक सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या राजकारणाचा विचार केला तर सत्ताधाऱ्यांच्या तुलनेत विरोधकांची ताकद खूपच कमकुवत झाली आहे, ही वस्तुस्थिती आहे. पण कणकवली शहर याला काहीसं अपवाद आहे. कणकवली शहरामध्ये प्रामुख्याने भाजपची ताकद आहेच, पण त्यानंतर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेची ताकद ही कमी लेखण्यासारखी नाही. कारण या शहरामध्ये कुडाळ मालवणचे जे माजी आमदार आहेत वैभव नाईक, त्यांची राजकीय कारकीर्द या शहरामध्ये घडली होती. नाईक हे कणकवलीचे उपनगराध्यक्षही होते. कणकवलीच्या राजकारणावरती त्यांचं लक्षही असतं. दुसऱ्या बाजूला कणकवली शहराचे जे पहिले वाहिले नगराध्यक्ष आहेत संदेश पारकर, त्यांची राजकीय अर्थातच या शहरामध्ये घडली आहे आणि या शहरावरती त्यांचं वर्षानुवर्ष वास्तव्य वर्षानुवर्ष त्यांचं वर्चस्व होतं. आता हे दोघेही सध्या उबाठा शिवसेनेमध्ये कार्यरत आहेत. तर दुसऱ्या बाजूला त्यांना सत्ताधारी भाजप पक्ष अर्थात पालकमंत्री नितेश राणे यांच्या नेतृत्वाखाली जो भाजप पक्ष आहे, जिथे समीर नलावडे जे माजी नगराध्यक्ष आहेत, बंडू हरणे माजी उपनगराध्यक्ष आहेत, अशांसोबत लढावं लागणार आहे. साहजिकच कणकवली नगरपंचायतीच्या आत्तापर्यंतच्या निवडणुका जशा तुल्यबळ झाल्या तशीच ही निवडणूक देखील तुल्यबळ होणार, यामध्ये काही शंका नाही. मात्र यापूर्वी ज्या निवडणुका झाल्या आहेत त्या निवडणुकांमध्ये कणकवलीकरांना मोठा राजकीय संघर्ष दिसलाच, सोबत काही राळेबाजीचंही प्रदर्शन निवडणूक किंवा त्या कालावधीमध्ये झालं होतं. त्यामुळे ही निवडणूक शांततामय वातावरणामध्ये व्हावी आणि ही निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर व्हावी अशी अपेक्षा कणकवलीकर नागरिक करीत आहेत. कॅमेरामन साहिल बागवेसह स्वप्नील वरवडेकर, Kokansad Live, कणकवली.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.